शरद दादा लाईक डन, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. शरद दादा जेवण झालं का? लाईक डन, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. नाही अजून. बर. आपलं जेवण झालं का? नाही नाही, जेवण झालं नाही, करायचं आहे. ओके. कमेंट करा सर्वांनी, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. कमेंट करा सर्वांनी, लाईव्हला लाईक करा.
कमेंट करा सर्वांनी. संदीप दादा हॅलो. संदीप दादा हॅलो, नमस्कार. लाईव्हला स्वागत आहे. जेवण झालं का तुमचं? कमेंट करा सर्वांनी पटापट. चॅनलला लाईक करा. हो झालं बर. लाईक करा संदीप दादा. लाईक केलं नाही, लाईकला लाईक करा. काय चाललंय कमेंट करा. संदीप दादा बोला. लाईव्हला लाईक करा. लाईक केलं नाही. अंडी केलीच नाही. नाही करतो म्हणलेल त्या दिवशी काय.
मग अंडी खायला
हम्म, आहे ते जे आहे.
सारखं तेच करत.
लाईक डन, धन्यवाद. लाईक डन केल्याबद्दल दोन नंबर.
आता तवा घासून ठेवला.
तवा घासायला कशाला माय आहे.
काय नाही बघ. नुसती पोळीच खावा.
पोळी म्हणजे.
आणखी केली नाही.
लाईक डन, धन्यवाद. लाईक डन केल्याबद्दल संदीप दादा धन्यवाद.
मी वरतीच करत बसलो. आमटी आणि अंडी पोळी मग करते.
नमस्कार दादा. हॅलो हॅलो, नमस्कार दादा.
तेवढा वाईस करते.
सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद.
ते वांग पडलंय तसं.
लाईक डन, धन्यवाद. तीन नंबर लाईक डन केल्याबद्दल. तीन नंबर लाईक लाईव्ह डन, धन्यवाद. लाईक डन केल्याबद्दल तीन नंबर. नाव सांगा दादा तुमचं कमेंट करून. सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद दादा. नाव सांगा तुमचं. जेवण झालं का? जेवण झालं का दादा? नाही अजून जेवण झालं दादा. तुमचं झालं का? जेवण झालं नाही दादा. तुमचं नाव सांगा कमेंट करून. लाईक डन चार नंबर, धन्यवाद लाईक केल्याबद्दल.
कमेंट करा सर्वांनी, चॅनलला जॉईन करा सर्वांनी, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. हाय, नमस्कार नमस्कार ताई, हाय. लाईव्हला स्वागत आहे. नवीन असाल तर चॅनलला जॉईन करा आपल्या. राष्ट्रपाली सूर्यवंशी, ओके ओके दादा. राष्ट्रपाली आहे दादा, राष्ट्रपाल दादा, जेवण झालं का तुमचं? लाईव्हला स्वागत आहे माझ्या. सपोर्टिंग कमेंट राष्ट्रपाल दादा, सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद. संदीप दादा नमस्कार दादा, नमस्कार नमस्कार, लाईव्हला स्वागत आहे. संदीप दादा, जेवण झालं का तुमचं? कसा आहेस? मी बरा आहे दादा, तुमचं कसं काय चाललंय? संदीप दादा, जेवण झालं का तुमचं? लाईव्हला स्वागत आहे. राष्ट्रपाल दादा, नाही झालं जेवण. बर. लाईक डन सहा नंबर, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. सर्वांनी आपल्या चॅनलला जॉईन करून घ्या. चॅनलला जॉईन केलं नसेल तर कमेंट करा व्हिडिओवर.
तुला दोन पाहिजे ते.
होय.
हं?
होय, आता तवा.
तवा आणि असायचा त्याला काय काम आहे ना.
कमेंट करा सर्वांनी पटापट, चॅनलला जॉईन करा. सर्वांनी कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा.
तिथं आणि दळून आणाय.
कमेंट करा सर्वांनी.
कुठे गेलं?
हम्म. संदीप दादा, सुरेश दादा नमस्कार. Hi hi, super super super. Suresh दादा लाईव्हला स्वागत आहे. Super super. Like done, धन्यवाद सुरेश दादा लाईक डन केल्याबद्दल. Super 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 super. Suresh दादा आपला वॉच टाइम बढाओ. सुरेश दादा सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद. सुरेश दादा वॉच टाइम अजून वाढवा, वॉच टाइम पुढे न्या पाटली. सुरेश दादा सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद. वॉच टाइम आणि वाढवा की थोडा. हम्म तेवढा वाढवाय पंधराशे पुढे गेला, एकवीस झालाय. संदीप दादा पुणे, हाय संदीप दादा, हाय नमस्कार. लाईव्हला लाईक करा. जेवण झालं का तुमचं? तेवढा वॉच टाइम तिथं बघायचं नसतोय, ते ती वेळ असते आपली चालू, ती ते आकडे पडते ती वॉच टाइम नव्ह.
हम्म.
तिथं कमाईच्या आत असतोय वॉच टाइम. वेध तास म्हणून लिहिलेलं असते, ती वॉच टाइम असतो. एकशे ब्याऐंशी वेज टाइम वय तास झालाय वॉच टाइम माझा. म्हणजे सगळा टोटल बघायचा असला तर आपल्या मागं असतोय ते वॉच टाइम आहे मेन म्हणजे. लाईक डन आठ नंबर, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. लाईक डन नऊ नंबर, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. सर्वांनी चॅनलला जॉईन करून घ्या. जॉईन केलं नसेल तर व्हिडिओला कमेंट करा. बोला की संदीप दादा, जेवण झालं का दादा तुमचं? जेवण झालं का नाही संदीप दादा? कमेंट करा सर्वांनी पटापट. चॅनलला लाईक करा सर्वांनी, कमेंट करा.
सुरेश दादा super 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 super. Suresh दादा सपोर्टिंग कमेंट धन्यवाद. लाडू कधी आहेत? सुरेश दादा सपोर्टिंग कमेंट. लाडू आत्ता कुठले हो दादा? आत्ता लगेच कुठलं हो संदीप दादा, लाडू नाही द्या. सुरेश दादा सपोर्टिंग कमेंट धन्यवाद. सुरेश दादा super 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 super. Suresh दादा सपोर्टिंग कमेंट धन्यवाद. सुरेश दादा बोला की जेवण झालं का नाही तुमचं? सुरेश दादा जेवण झालं का नाही तुमचं? बुंदी तर आहे का? बुंदी तर आहे दावा, आता लग्न झाले असते हो, लग्नात असते का आता असते? सुरेश दादा नाही अजून ब. सुरेश दादा सुपर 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 असताय. सुपर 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 सुरेश दादा सुपर सुपर. सुरेश दादा काय चाललंय? जेवण झालं का नाही तुमचं? मग बाकी काय चालू आहे? Super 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 super. Supporting comment धन्यवाद धन्यवाद. कमेंट करा सर्वांनी पटापट. चॅनलला लाईक करा, लाईक केलं नसेल तर. Super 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 super. Suresh दादा रानटी नाद नाही झालं अजून, नाही झालं अजून जेवण बर. सुरेश दादा नमस्कार नमस्कार. सुरेश दादा super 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 super. Suresh दादा तुझं झालं का जेवण? नाही नाही झालं नाही सुरेश दादा. लाईव्हला लाईक करा सुरेश दादा, लाईक केलं नसेल तर. सुरेश दादा सुपर सपोर्टिंग कमेंट धन्यवाद. सुरेश दादा super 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 supporting comment धन्यवाद सुरेश दादा. नमस्कार नमस्कार सुरेश दादा नमस्कार. लाईव्हला लाईक करा सुरेश दादा, लाईक केलं नसेल तर. लाईक केलं धन्यवाद. लाईक केल्याबद्दल सुरेश दादा लाईक डन धन्यवाद. सुरेश दादा म्हणतात super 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 super. बघ येते ती लाईव्हवर, लाईव्हवर येतील ना काय गाव पण घ्या आटला तरी पण येतील.
हम्म.
सुरेश दादा म्हणतात सुपर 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 सुपर.
सपोर्टिंग कमेंट धन्यवाद सुरेश दादा, सपोर्टिंग कमेंट धन्यवाद. वॉच टाइम ती नसते तिथं वरती बघायचं न कालावधी आहे ती.
तू काय नाही.
ती वॉच टाइम तिथं बघायची नसती म्हणला.
हम्म.
मेन पॉइंट वॉच टाइम म्हणला आपल्या कमाईच्या ह्याच्यावर असते वॉच टाइम, तो बघायचा.
दुसरी कमी.
ती वैध तास ती वॉच टाइम टोटल त्याच्यात असतो ते माग.
हम्म.
सूरज दा रानटी नाद म्हणतात, डान्स पण सूरज आहे. काय म्हणताय पण सूरज आहे ऑन. काय म्हणताय सर सरस्वती ताई नमस्कार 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 सरस्वती लाईव्हला स्वागत आहे. नमस्कार नमस्कार ताई, नमस्कार सागरा, नमस्कार सरस्वती ताई म्हणतात गणपती बाप्पा मोरया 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 गणपती बाप्पा.
आता गणपती
आता गणपती आहे सर हे सरस्वती ताई गण लाईव्हला लाईक करा. सरस्वती ताई लाईक केलं नसेल तर. सरस्वती ताई जेवण झालं का तुमचं? लाईव्हला स्वागत आहे. छायाताई, छायाताई ओके ओके सॉरी छायाताई, छायाताई सर्वांना नमस्कार नमस्कार छायाताई लाईव्हला स्वागत आहे. छायाताई जेवण झालं? छायाताई म्हणतात जेवण झालं का दादा? नाही नाही जेवण नाही अजून करायचं आहे छायाताई, तुमचं झालं का? छायाताई लाईव्हला लाईक करा, लाईक केलं नाही छायाताई लाईव्हला लाईक करा. सागर दादा जेवण झालं का? नाही नाही जेवण झालं नाही अजून करायचं आहे छायाताई जेवण, जेवण करायचं आहे छायाताई अजून. तुमचं झालं का जेवण? स्वरूपाताई, स्वरूपाताई म्हणताय, स्वरूपाताई नाव आहे का तुमचं? छायाताई पण आहे आणि स्वरूपाताई दोन्ही पण नाव आहेत का? एक छायाताईची आयडी आहे. बर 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 स्वरूपाताई नमस्कार. स्वरूपाताई आयडी आहे का ही? आणि दुसरी ती छायाताईची दुसरी आयडी आहे ती मी आलतो ती लाईव्हवर. लाईक डन अकरा नंबर, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. दहा नंबर लाईक डन, धन्यवाद लाईक डन केल्याबद्दल. तुमचे पण व्हिडिओ बघतोय ताई, छायाताई तुमचे व्हिडिओ बघतोय. आज गणपती बाप्पाची चतुर्थी आहे. होय होय होय.
कशाची?
ते छायाताई, तुम तुमचं व्हिडिओ पण माझी मुलीची आयडी आहे स्वरूपाताई. तुमच्या मुलीची आयडी आहे का? बरं बरं. सर्वांनी दादांना सपोर्ट करा.
दूध आणायचं त्याला कुठे गेलो कोणास ठाऊक तुम्ही.
ताई म्हणतात छायाताई. सपोर्टिंग कमेंट धन्यवाद दादा. सपोर्टिंग कमेंट धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. नवीन असाल तर आपल्या चॅनलला जॉईन करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करा. सपोर्टिंग कमेंट धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. सपोर्टिंग कमेंट धन्यवाद. चॅनलला दादा लाईक करा, लाईक केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सपोर्टिंग कमेंट धन्यवाद.
खाल्लं तर आंघोळ करून पाणी आता आणि ते आणि
आहे ते आहे. सपोर्टिंग कमेंट दादा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं नसेल तर लाईव्हला लाईक करा.
खायचं खायचं.
लाईक डन धन्यवाद. बारा नंबर लाईक डन केल्याबद्दल. जय जय महाराष्ट्र. नमस्कार, नमस्कार दादा, नमस्कार. जय महाराष्ट्र, नमस्कार. सपोर्टिंग कमेंट धन्यवाद दादा. लाईव्हला लाईक करा, लाईक केलं नसेल तर नाव सांगा तुमचं कमेंट करून. छायाताई म्हणतात माझं घर माझी छाया चॅनल चालू चालू लाईव्ह चालू आहे. बर बर. रानटीनाथ दादा म्हणतात तुम्हाला सपोर्ट करत नाही यार सागर. सूरज दादा म्हणतात केला की दादा, चॅनलला सबस्क्राईब केलं की तुमच्या सूरज दादा हो. केला कसा नाही, केला की सपोर्ट राव तुम्हाला. छायाताई म्हणतात तरी सपोर्ट करायला आलो दादा, तरी सपोर्ट करायला आलो दादा. बर बर छायाताई.
सगळ्याच करते.
अहो सूरज दादा, तुमच्याला सबस्क्राईब केले की राव, असं कसं करताय तुम्ही? सबस्क्राईब केले की कमेंट पण टाकलेली व्हिडिओवर. लाईक डन तेरा नंबर धन्यवाद लाईक केल्याबद्दल.
कंटिन्यू दोन तास येईल म्हणजे व्ह्यूज वाढतील. हे नव लाईव्हचं वॉच टाइम. सुनील दादा लाईव्हला स्वागत आहे. हॅलो हॅलो, नमस्कार सुनील दादा, लाईव्ह वरती स्वागत आहे तुमचं. सुनील दादा, जेवण झालं का? सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद धन्यवाद सपोर्टिंग कमेंट. हो सुनील दादा, चॅनल आपल्या जॉईन केलं नसेल तर जॉईन करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करा. सुनील दादा, जेवण झालं का तुमचं? ओके, चॅनलला सबस्क्राईब करा. सुनील दादा, चॅनलला सबस्क्राईब केलं तुझ्या मित्रांना. सुरेश दादा म्हणतात, काय म्हणताय मित्रांना तुझ्या? कमेंट करा सर्वांनी पटापट, चॅनलला लाईक करा आपल्या सर्वांनी, सपोर्ट तुझ्या मित्रांना सपोर्ट. बरं करतोय की राव, त्यांच्या कमेंट आल्या की मी पण करतो की त्यासनी. तसं कसं एकमेकांना केलं पाहिजे, सगळ्यांना केलं. कमेंट दिसली मी करतोय नाही, तसं नसते दादा.
पाडी त्याला आणि करायला पाहिजे. पाडवी खायला मंडळी म्हणजे खातो.
येस.
दूध आणायला पाहिजे आणि मला कुठे गेले कुणाच्या?
येईल का नाही लवकर? मला दूध आणायचं आहे अजून. हम्म.
तर लाईव्ह बंद करायला पाहिजे. परत घे पाहिजे.
बंद करून खा बरं. हम्म.